गावाकाल ती गवाळी, गावाकाल ती गवाळी.
गावाखाल ती गवाळी, गावाखाल ती गवाळी.
नांगरली वखरली सख्या ग, नांगरली वखरली.
नांगरली वखरली सखे ग, नांगरली वखरली.
पाळी देऊन केली मऊ, पाळी देऊन केली मऊ.
पाळी देऊन केली मऊ, पाळी देऊन केली मऊ.
त्यात पेरले बनशे गहू सख्या ग, त्यात पेरले बनशे गहू.
त्यात पेरले बंगशे गहू सखे ग, त्यात पेरले बंगशे गहू.
पाणी भरून वाडी लावू, पाणी भरून वाडी लावू.
पाणी भरून वाडी लावू, पाणी भरून वाडी लावू.
कापून कांडून केले गहू सख्या ग, कापून कांडून केले गहू.
कापून कांडून केले गहू सखे ग, कापून कांडून केले गहू.
पाणी लावून सोजी घेऊ, पाणी लावून सोजी घेऊ.
पाणी लावून सोजी घेऊ, पाणी लावून सोजी घेऊ.
त्याच्या पुऱ्या केल्या नऊ सख्या ग, त्याच्या पुऱ्या केल्या नऊ.
त्याच्या पुऱ्या केल्या नऊ सखे ग, त्याच्या पुऱ्या केल्या नऊ.
चला ये अनिला देऊ, चला ये अनिला देऊ.
चला ये नीला देऊ, चला ये नीला देऊ.
उठा उठा वरमाई सख्या ग, उठा उठा वरमाई.
उठा उठा वरमाई सखे ग, उठा उठा वरमाई.
ठेव गडीवर पायी, ठेव गडीवर पायी.
ठेवा गडीवर पायी, ठेवा गडीवर पायी.
औषधार तुझा येई सख्या ग, औषधार तुझा येई.
हौशीदार तुझा येई सखे ग, हौशीदार तुझा येई.
वाड्या सोनाराच्या जाई, वाड्या सोनाराच्या जाई.
वाडा सोनाराच्या जाई, वाडा सोनाराच्या जाई.
गडी तोडी याचे जोड सख्या ग, गडी तोडी याचे जोड.
गडी तोडी याचे जोड सखे ग, गडी तोडी याचे जोड.
नवऱ्याला कंठी कड, नवऱ्याला कंठी कड.
नवऱ्याला कंठी कड, नवऱ्याला कंठी कड.
वरमाईला सरी माळ सख्या ग, वरमाईला सरी माळ.
वरमाईला सरी माळ सखे ग, वरमाईला सरी माळ.
माळाचं सोनं पीक, माळाचं सोनं पीक.
माळाचं सोनं पीक, सोन पीक.
पाटल्या माग खूप सखे ग, पाटल्या माग खूप.
पाटल्या माग खूप सखे ग, पाटल्या माग खूप.
पाटल्या पडकाळ्या, पाटल्या पडकाळ्या.
पाटल्या पडकाळ्या, पाटल्या पडकाळ्या.
वरमाईला बोंड बाळ्या सखे ग, वरमाईला बोंड बाळ्या.
वरमाईला बोंड बाळ्या सखे ग, वरमाईला बोंड बाळ्या.
वरमाई कोणाच्या शिनात, वरमाई कोणाच्या शिनात.
वरमाई कोणाच्या शिनात, वरमाई कोणाच्या शिनात.
कापसा कळ्या कानात सखे ग, कापसा कळ्या कानात.
कापसा कळ्या कानात सखे ग, कापसा कळ्या कानात.
साकळ्या पडात, साकळ्या पडात.
साकळ्या पडात, साकळ्या पडात.
वरमाईला गडानत सखे ग, वरमाईला गडानत.
वरमाईला गडानत सखे ग, वरमाईला गडानत.
नतला नबारी, नतला नबारी.
न ताला अनाबारी, न ताला अनाबारी.
चितांगा खाली सरी सखे ग, चितांगा खाली सरी.
चितंगा खाली सरी सखे ग, चितंगा खाली सरी.
सरीचा पासारुंद, सरीचा पासारुंद.
सरीचा फासरुंद, सरीचा फासरुंद.
वरमाईला बाजी बंद सखे ग, वरमाईला बाजी बंद.
वरमाईला बाजी बंद सखे ग, वरमाईला बाजी बंद.
बंदाचे बोंड मोठ, बंदाचे बोंड मोठे.
बंदाचा बोंड मोठ, बंदाचा बोंड मोठ.
वरमाईला चारी गोट सखे ग, वरमाईला चारी गोट.
वरमाईला चारी गोट सखे ग, वरमाईला चारी गोट.
अंगठ्यानी भरले बोट, अंगठ्यानी भरले बोट.
अंगठ्यानी भरले बोट, अंगठ्यानी भरले बोट.
पायी पायी तोडे वा साजती सखे ग, पायी तोडे साजती.
पायी तोडे ये साजती सखे ग, पायी तोडे हे साजती.
वर पैंजण वाजती, वर पैंजण वाजती.
वर पैंजण वाजती, वर पैंजण गाजती.
पैंजनाची उडाउडी सखे ग, पैंजनाची उडाउडी.
पैंजनाची उडाउडी सखे ग, पैंजनाची उडाउडी.
वरमाईला हात जोडी, वरमाईला हात जोडी.
वरमाईला हात जोडी, वरमाईला हात जोडी.
उठा उठा वरमाई सखे ग, उठा उठा वरमाई.
उठा उठा वरमाई सखे ग, उठा उठा वरमाई.
तुझ्या नंदा जावा बोई, तुझ्या नंदा जावा बोई.
तुझ्या नंदा जावा बोई, तुझ्या नंदा जावा बोई.
रुखवत उघडून पायी सखे ग, रुखवत उघडून पायी.
दुघडून पायी, रूप दुघडून पायी सखे ग, रूप दुघडून पायी.
उठव तुझ्या जावा बावा, उठव तुझ्या जावा बावा.
उठव तुझ्या जावा बावा, उठव तुझ्या जावा बावा.
रुखवत उघडून पावा सखे ग, रुखवत उघडून पावा.
रूप दुघडून पावा सखे ग, रूप दुघडून पावा.
रुखवतात काही काही, रुखवतात काही काही.
रुखवतात काही काही, रुखवतात काही काही.
रुखवतात शिळा भात सखे ग, रुखवतात शिळा भात.
रुखवतात शिळा भात सखे ग, रुखवतात शिळा भात.
वरमाई म्हणती मी नाही खात, वरमाई म्हणती मी नाही खात.
वरमाई म्हणती मी नाही खात, वरमाई म्हणती मी नाही खात.
रुखवतात शिळी कढी सखे ग, रुखवतात शिळी कढी.
रुखवतात शिळी कडी सखे ग, रुखवतात शिळी कडी.
वरमाई म्हणती थोडी थोडी, वरमाई म्हणती थोडी थोडी.
वरमाई म्हणती थोडी थोडी, वरमाई म्हणती थोडी थोडी.
रुखवतात शिळी बुंदी सखे ग, रुखवतात शिळी बुंदी.
रुखवतात शिळी बुंदी सखे ग, रुखवतात शिळी बुंदी.
वरमाई म्हणती केली कधी सखे ग, वरमाई म्हणती केली कधी.
वरमाई म्हणती केली कधी सखे ग, वरमाई म्हणती केली केली.